Hello everyone, welcome to my channel. आज आहे मकर संक्रांती. मी आणि माझ्या परिवारातर्फे सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर येणारा सण म्हणजे भोगी. आज आपण बघणार आहोत मकर संक्रांती स्पेशल भोगीची भाजी. आणि ही भाजी मिक्स व्हेजिटेबलची असते. सर्व भाज्या मिळून ही भाजी केलेली असते आणि खूपच पौष्टिक असते. इथे मी घेतलेले आहे पेरू घेतलेला आहे, बीन्स घेतलेले आहेत, टोमॅटो, मशरूम, शिमला मिर्च, गाजर, गोबी, वांगा, परत बिबवा पण घेतलेला आहे, ऊस घेतलेला आहे. सर्व जेवढ्या भाज्या आपल्या घरामध्ये अवेलेबल असतील तेवढ्या आपण घेऊ शकतो. बारामासीची भाजी म्हणतो, बारा भाज्या असतील तर त्याला आपण बारामासीची भाजी पण म्हणतो याला. मसाल्याचं सामान आहे इथे घेतलेलं मी. कांदा भाजून घेतलेला आहे, वाटाणे घेतलेले आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, वाटाणे पण थोडे भाजून घेतलेले आहेत मी. इथे खोबरं पण मी भाजून तेलामध्ये थोडंसं तळून घेतलेलं आहे आणि ती चांगले भाजून घेतलेले आहेत. आणि मी सर्व हे मिक्सर मिक्सर वाटे काढणार आहे मिक्सचर. यामध्ये आपल्याला आपल्या थोडी हळद टाकायची आहे, लाल तिखट टाकायचं आहे आणि थोडासा गरम मसाला देखील टाकायचा आहे. एकदा ग्राइंड केल्यानंतर थोडं त्यामध्ये पाणी टाकून परत एकदा ग्राइंड करायचं आहे. इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. मोहरीची जिरे मोहरीची फोडणी देते, ही ऑप्शनल आहे. तुम्ही याऐवजी तुम्ही तिळाची फोडणी दिली तरी डायरेक्ट चालते, पण मी जिरे मोहरी मोहरीची देते. आणि जी आपण मसाल्याची पेस्ट काढली होती मिक्सर वाटे ती मी त्यामध्ये घालते आहे. थोडं तेलामध्ये याला मसाल्याला परतून घ्यायचं आहे. ही भोगीची भाजी खूपच पौष्टिक असते. याचं मेन कारण म्हणजे मकर संक्रांती हा सण, भोगी हा सण जानेवारी महिन्यातील म्हणजे नवीन वर्षातील पहिला सण आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये थंडी ही चालू असते, त्यामुळे आपल्या शरीराला स्निग्धता मिळावी, उष्णता मिळावी यासाठी तीळ आणि गूळ याची आवश्यकता असते. तिळातून आणि गुळामधून आपल्याला स्निग्धता आणि उष्णता मिळते आपल्या शरीराला. त्याचप्रमाणे भोगीच्या भाजीसाठी आपण सर्व भाज्यांचा समावेश करतो, त्यामुळे ती अतिशय पौष्टिक अशी भाजी असते. इथे मसाला परतून झालेला आहे माझा आणि त्यामध्ये मी सर्व व्हेजिटेबल्स भाज्या मी सर्व टाकते आहे आणि त्याला परत एकदा परतून घेणार आहे.
आपण सर्वजण भोगी ही साजरी करतो, पण का साजरी करतो, त्याच्या मागचं रिझन काय, कारण काय आहे, बऱ्याच जणांना माहिती नाही आहे आपल्यापैकी. कारण की आपली आई आजी सांगतात त्याप्रमाणे आपण फक्त भोगीच्या दिवशी आंघोळ करायची तिळाच्या पाण्याने आणि केस धुवायचे, भोगीची भाजी करायची आणि खायची, एवढंच आपल्याला कारण माहिती असतं. तर अशी मान्यता आहे की इंद्रदेवाने बऱ्याच वर्षांपूर्वी जमिनीवर, आपल्या धर्तीवर, पृथ्वीवर पीक यावं यासाठी, खूप चांगलं पीक यावं यासाठी प्रार्थना केली होती आणि आत्ता आपण तीच पिकं वर्षानुवर्ष तशीच पुढे पिकत राहावीत यासाठी प्रार्थना करतो. त्यामुळे भोगी ही साजरी केली जाते. भारतामध्ये बऱ्याच राज्यांमध्ये लहानशी होळी देखील पेटवतात आणि त्यामध्ये काही वस्तूंची आहुती दिली जाते. याला आपण बरेच नावं आहेत. मकर संक्रांतीला आपण मकर संक्रांती म्हणतो, काही जण पोंगल म्हणतात, काही लोरी म्हणतात, बरेच असे नावं आहेत प्रत्येक राज्यानुसार. इथे मी भाजीमध्ये गरम पाणी टाकते आहे. मला सुकी भाजी आवडत नाही, मला थोडी रस्सा भाजी लागते. माझ्या घरी सर्वजण रस्सा भाजीच खातात, भोगीची भाजी स्पेशली. तर त्यामुळे मी इथे गरम पाणी टाकलेले आहे. गरम पाणी टाकल्यामुळे काय होतं, जी आपण फोडणी दिलेली आहे ती अशी छान तर्रीवरी येते, ऑइल थोडंसं असं छान वरती येतं आणि भाजी छान दिसते आणि खायला देखील चांगली तेवढीच लागते. त्यामुळे कधी पण थंड पाणी टाकण्याऐवजी थोडं पाणी गरम करून टाकायचं भाजीमध्ये. इथे पाच ते दहा मिनिट भाजीला उकळी दिला आणि आपली भाजी तयार आहे. तुम्हाला माझी भोगी स्पेशल भाजी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.